नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. एमपीएससी परीक्षेबाबत मुख्यमंत्र्यांची महत्त्वपूर्ण घोषणा. भविष्यात मोठी एमपीएससीची भरती होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत बोलताना दिली आहे. याबद्दलची घोषणा करताना त्यांनी कुठलाही विरोध ग्राह्य धरला जाणार नाही असं म्हटलंय. युपीएससी प्रमाणे एमपीएससी मध्ये देखील कॅलेंडर असावा असा आमचा प्रयत्न असणार आहे, असंही फडणवीस म्हणाले. तसेच या वर्षीपासून एमपीएससीची परीक्षा ही डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात घेण्यात येणार आहे. यापूर्वी ऑप्शनल प्रश्नांची ही परीक्षा असायची. यावर्षीपासून मात्र एमपीएससीच्या परीक्षेचं स्वरूप बदलण्यात येणार आहे. याबद्दल आज विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली.
की आपण जे इंटरव्ह्यूच्या संदर्भात सांगितलं, आता आपला प्रयत्न आहे एमपीएससी मध्ये ज्या रिकाम्या जागा आहेत, आता तीन जागा रिकाम्या आहेत, या तात्काळ भरण्याची कारवाई आपण सुरू केलेली आहे. एका जागेच्या संदर्भातली कारवाई जवळपास पूर्ण झालेली आहे. दोन जागांच्या संदर्भात आपण ऍड देतो आहोत. त्यामुळे एमपीएससी मध्ये फुल कोरम असेल अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. याच्या व्यतिरिक्त आता एमपीएससीचं रिस्ट्रक्चरिंग आपण सुरू करतो आहोत, कारण पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया आपल्याला राबवायची आहे, ती वेळेत झाली पाहिजे. याकरता आपल्या ज्या जीएडी सेवा या सचिव आहेत त्यांना आपण ही जबाबदारी दिली आहे. त्यांनी जवळजवळ सगळ्या राज्यांचा आणि युपीएससीचा अभ्यास केलेला आहे आणि आता एक रिस्ट्रक्चरिंगचा प्रपोजल हे आपण तयार करतो आहोत, जेणेकरून वर्ग एक, वर्ग दोन यासोबत वर्ग तीनही आता आपण एमपीएससी ला दिलेला आहे. या सगळ्या परीक्षा वेळेत कशा कंडक्ट करता येतील, वेळेत.